नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्यावर काही समाजकंटकांनी पूर्वनियोजित कट रचून पुणे येथे प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध म्हणून आज नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथे ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येत ओबीसी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबाराव जरगेवाड व ओबीसी समाज संघटनेचे तालुका उपाध्यक्ष दिलीप राठोड यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येऊन डोक्याला काळ्या फिती बांधून ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्यावर झुंडशाही पद्धतीने हल्ला करणाऱ्या समाजकंटकाच्या फलकाचे दहन करून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. या प्रसंगी हिमायतनगर पोलिसांनी ओबीसी समाज बांधवांना ताब्यात घेऊन हिमायतनगर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले आणि काही काळानंतर त्यांना सोडून देण्यात आले. यावेळी ओबीसी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबाराव जरगेवाड व ओबीसी समाज संघटनेचे तालुका उपाध्यक्ष दिलीप राठोड यांनी त्या झुंडशाही समाजकंटकावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी व ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी केली आहे. Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded.
जे ओबीसीचे नेते आहेत त्याच्यावरती काही समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांचा बदनामी करण्याचा एक षडयंत्र त्यांनी रचलं आणि त्यांच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर त्यांनी घाला घातला. याच्या निषेधार्थ आम्ही त्या समाजकंटकाचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज आम्ही हिमायतनगरमध्ये सर्व ओबीसी, सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी रॅली काढली आणि त्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही त्या समाजकंटकाचा तर निषेध केलाच, त्याचबरोबर शासनाचा पण आम्ही या ठिकाणी निषेध करतो की शासन जे आहे झुंडशाही आणि गुंडशाहीला बळी पडून ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे, ओबीसी समाजाचं आरक्षण घालवण्याच्या प्रयत्नात आहे आणि जे ओबीसी समाजाचे जे नेते आहेत त्या ओबीसी समाजाच्या नेत्यांना शासन, त्याचबरोबर हे जे मराठा समाजाचे जे समाजकंटक आहेत हे त्यांना बदनाम करण्याचा जो कटकारस्थान रचत आहेत त्याच्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी रॅली काढत आहोत. आणि या रॅलीच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे अशी पण मागणी करत आहोत की लक्ष्मणजी हाके यांच्या जीवाला धोका आहे आणि त्याच्यामुळे त्यांना एक Z+ सुरक्षा देण्यात यावी आणि त्या व्हिडिओमध्ये जेवढे काही समाजकंटक आहेत त्या सर्व समाजकंटकावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
लक्ष्मण हाके साहेब यांच्यावर काही समाजकंटकांकडून जाणून बुजून आमचं ओबीसीचं खचीकरण करण्यासाठी त्यांच्यावर जाणून बुजून हल्ला केला आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आमचे नेते एवढे स्वच्छ आहेत की त्यांच्या कुठल्याही म्हणजे अस्तित्वाला धोका निर्माण होईल असं त्यांना काम केलं आणि आमच्या नेत्याला जीवाला धोका कसा निर्माण होईल असंच त्या समाजकंटकांनी केलं की जे करून आमचा नेता म्हणजे व्यसनाधीश आहे असं त्यांना दाखवण्याचा सिद्ध प्रयत्न केला. परंतु आमचा नेता कुठलाही व्यसनाधीश नाही किंवा स्वच्छ मनाचा आहे. आणि आम्ही ओबीसी संघटनेच्या माध्यमातून आज हिमायतनगर रॅलीचं आयोजन केलं होतं, परंतु आम्ही मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना असं सांगू इच्छितो की आमच्या नेत्यांना झडपलक सुरक्षा देण्यात यावी आणि संबंध ओबीसी समाजावर जे काही हल्ले होत आहेत महाराष्ट्रामध्ये त्या बाबतीत जो आपला अनुसूचित जाती जमातीला अट्रॉसिटी कायदा लागू आहे त्यापेक्षा खंबीर कायदा आमच्या संरक्षणार्थ लागू करावा अशी मी आपल्यामार्फत मागणी करतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.